दूर कुठेतरी घनदाट तपोवनात एक तेजस्विनी कन्या अखंड तपश्चर्या करत होती. तिचे तेज इतके विलक्षण होते की समस्त देवताही तिच्या तपोबलाने प्रभावित झाल्या होत्या. तिचे नाव होते वेदवती. एक अशी साध्वी जिने आपले संपूर्ण जीवन भगवान विष्णूंना पतिरूपाने प्राप्त करण्यासाठी समर्पित केले होते. तिची तपश्चर्या एवढी कठोर होती की ती बसलेल्या ठिकाणी एक दिव्य प्रभा पसरलेली दिसायची. जणू काही स्वयं लक्ष्मीनेच तिच्या तना मनात वास केला होता. तिचे सुंदर मुखमंडल आणि तेजस्वी शरीर पाहून कित्येक राजे महाराजे तिला मिळवण्यास उत्सुक होते. मात्र वेदवतीचा प्रण एकच होता, भगवान विष्णूच तिचे पती होतील. एके दिवशी लंकेचा महाबली राजा रावण आपल्या पुष्पक विमानातून आकाशमार्गाने जात होता. अचानक त्याला तपोवनातील ती तेजस्वी कन्या दिसली. तिचे अप्रतिम सौंदर्य पाहून त्याच्या मनात कामभावना उसळली. रावण त्वरित खाली उतरला आणि गर्वाने तिच्या समोर उभा राहिला. सुंदरी, मी लंकेचा पराक्रमी राजा रावण, संपूर्ण त्रैलोक्य जिंकणारा योद्धा, तुला पाहता क्षणीच माझ्या मनात तुझ्यासाठी प्रेम जागृत झाले आहे. चल, माझी राणी हो. वेदवतीच्या डोळ्यात एका क्षणात संतापाची ठिणगी चमकली. तिने रावणाच्या डोळ्यात रोखून पाहत सांगितले, हे दशानना, माझे हृदय केवळ एकाच गोष्टीसाठी समर्पित आहे, भगवान विष्णूंना. तू जरी त्रैलोक्याचा स्वामी असलास तरी मी तुला स्पर्शही करणार नाही. रावणाच्या अहंकाराला हा अपमान सहन झाला नाही. त्याने आपल्या विशाल हाताने वेदवतीचे केस पकडले आणि जबरदस्तीने तिला उचलण्याचा प्रयत्न केला. ते पाहताच वेदवतीने संतापाने योगाग्नी उत्पन्न केली आणि स्वतःला त्या अग्नीत समर्पित केले. जळताना ती रावणाला एक भयंकर शाप देऊन म्हणाली, रावणा, माझ्यामुळेच तुझे अंत होईल. भगवान विष्णू स्वतः अवतार घेऊन तुझे वध करतील. असे म्हणताच वेदवतीचा देह भस्म झाला. मात्र तिच्या आत्म्याला अग्निदेवाने आपल्या तेजस्वी ज्वाळांमध्ये सामावून घेतले. युग बदलली आणि त्रेतायुग अवतरले. याच काळात भगवान विष्णूंनी श्रीराम म्हणून अवतार घेतला आणि देवी लक्ष्मीने सीता म्हणून जन्म घेतला. पंचवटीत एक दिवस मारीच नावाच्या मायावी राक्षसाने सोन्याच्या हरिणाचे रूप घेतले आणि सीता मातेच्या मनात त्याला पकडण्याची इच्छा निर्माण केली.
राम त्या हरिणाचा पाठलाग करायला निघाले आणि लक्ष्मणालाही सीतेच्या आग्रहामुळे त्यांच्या मागे जावे लागले. याच वेळी रावण सीता मातांचे हरण करण्यासाठी पर्णकुटीजवळ आला. पण त्याची ही योजना अग्निदेवाने ओळखली. सीता मातेच्या शुद्धतेचे रक्षण करण्यासाठी अग्निदेवाने खरी सीता आपल्या पाताळलोकातील पत्नी स्वाहा देवीच्या स्वाधीन केली आणि तिच्या जागी वेदवतीच्या आत्म्याला सीतेच्या रूपात परिवर्तित केले. रावणाला जेव्हा सीता दिसली तेव्हा त्याने आनंदाने तिचे हरण केले. परंतु त्याला कल्पनाही नव्हती की ज्याला तो उचलून घेऊन जात आहे ती खरी सीता नव्हे तर वेदवती आहे. महान युद्धानंतर रावणाचा अंत झाला. रामाने लंकेवर विजय मिळवला आणि सीता मातेच्या पावित्र्याची सिद्धी व्हावी म्हणून तिने अग्निपरीक्षा द्यावी असा आदेश दिला. जेव्हा ही सीता अग्नीत प्रवेश करू लागली तेव्हा एक चमत्कार झाला. अग्निकुंडातून असली सीता प्रकट झाली आणि वेदवती पुन्हा अग्निदेवाच्या तेजस्वीत विलीन झाली. सीता मातेसह रामदेवाला सगळे सत्य समजले. सीता मातेने रामचंद्रांना सांगितले, प्रभू, ह्या वेदवतीने जन्मोजन्मी तुमची प्रतीक्षा केली आहे. तिने तुमच्या प्राप्तीसाठी कितीतरी यातना सहन केल्या आहेत. तुम्ही तिला वरदान द्या. रामचंद्र हसले आणि म्हणाले, योग्य वेळ आल्यावर मी तिला नक्कीच माझी पत्नी म्हणून स्वीकारेन. युग सरली आणि कलियुग आरंभ झाला. एका दिवशी आकाशराज नावाच्या धर्मात्मा राजाने यज्ञ करण्यासाठी नदीकिनारी भूमी शुद्ध करण्याचा आदेश दिला. जेव्हा सोनेरी नांगराने पृथ्वी जोतली जात होती तेव्हा अचानक एक सुंदर कन्या कमलाच्या शय्येवर प्रकट झाली. ती इतकी तेजस्वी होती की जणू सोन्याचा पुतळा जिवंत झाला होता. राजा तिला हळूवार उचलू लागला. तेवढ्यात आकाशवाणी झाली, हे राजन, ही कन्या तुझीच आहे. हिचे संगोपन कर. राजाने प्रेमाने तिला आपल्या महालात नेले आणि पद्मावती असे तिचे नामकरण केले. पद्मावती मोठी झाली आणि तिचे सौंदर्य, सुसंस्कार व शील पाहून अनेक राजे तिचा हात मागू लागले. पण तिचे हृदय एकाच गोष्टीसाठी धडधडत होते, भगवान विष्णूंसाठी. श्री विष्णूने याच युगात व्यंकटाचल पर्वतावर श्री व्यंकटेश्वर बालाजी म्हणून अवतार घेतला होता. जेव्हा त्यांची भेट पद्मावतीशी झाली तेव्हा त्यांना ती ओळख पटली. भगवान विष्णूंनी वचन पाळले आणि वेदवती, जी आता पद्मावती म्हणून जन्मली होती, तिच्याशी विवाह केला.